आज अ, मायणीकरांचं भव्य दिवस ओपन मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉपचे नंदी सज्ज झाले आणि टॉपच्या नंदींचे टॉप टॉप पायरे आपण पाहिलेच असतील. जवळजवळ सर्वच नंदींचे आपल्याला पायरे माहीत झाले असतील. पण अ, बैलगाडा क्षेत्रातील एक असा नंदी ज्यानं ज्याला वेगात शेवट म्हणून ओळखलं जातं, असा वेगात शेवट सर्जा. सर्जाचा पायरा कोण असेल हा देखील प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो सर्जासोबत आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहताना पाहायला मिळेल. मित्रांनो बाब्या बऱ्याच दिवसानंतर मला माझ्या माहितीनुसार घाटावरती पा पाहायला आला आहे. बऱ्याच दिवस आपल्याला पाहताना दिसत नाही, पण जेव्हा जेव्हा ह्या हा जोड पळाला आहे सर्जा आणि बाब्याचा, तेव्हा तेव्हा या जोडीने गुलालच केला आहे. माझ्या माहितीनुसार चौदा चौदा वेळा ही जोडी एकत्र पळाली आणि त्यातले आठ ते दहा वेळा यांचे गुलाल आहेत. एक नंबरचे मानकर देखील आहेत. अजयदादा केसरी मित्रांनो सलग दोन वर्ष एक नंबर एक नंबरचे मानकर आहे. अशी ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर सर्जा आणि बाब्या या या जोडीला खरंच तुफान वेग लागतोय. आज देखील तुफान वेग लागेल. तर या सर्जा आणि बाब्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.